मसल गेन करताय, फॅट लॉस करताय आणि त्यासोबत सप्लिमेंट म्हणून विटॅमिन्स पण घेताय, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघितला पाहिजे. जेव्हा तुम्ही मसल गेनिंगसाठी आणि फॅट लॉससाठी व्यवस्थित एक्सरसाइज करत असतात, डाएट फॉलो करत असतात आणि सप्लिमेंट म्हणून विटॅमिन्स, मिनरल्स, प्रोटीन्स घेत असतात, त्यावेळेला तुम्ही एक गोष्ट बारकाईने लक्षात ठेवली पाहिजे की किती क्वांटिटी तुम्ही घेताय. त्याला सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ए, डी, ई आणि के हे आहेत फॅट सोल्युबल विटॅमिन्स. आता हे विटॅमिन्स जेव्हा आपण खात असतो त्यावेळेला जेवढं गरजेचं आहे तेवढं बॉडी एक्सेप्ट करते आणि यूज करत असते, पण जो रिमेनिंग पार्ट असतो तो ती फक्त फेकून देत नाही, तर ती आपल्या बॉडीमध्ये फॅट स्टोरेजमध्ये स्टोअर करत असते. आता हे स्टोरेज लेवल्स काय काय असतात? एक म्हणजे मसल असतो, दुसरा म्हणजे आपलं फॅट्स असतात आणि तिसरं म्हणजे आपलं लिव्हर असतं. आता जेव्हा आपण फॅट लूज करत असतो त्यावेळेला आपल्या बॉडीमध्ये हे जे काही स्टोअर्ड फॅट सोल्युबल विटॅमिन्स आहेत ते आपल्या ब्लड स्ट्रीममध्ये यायला लागतात आणि ऑलरेडी आपण विटॅमिन्स खातच असतो, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये जेवढं गरजेचं आहे त्याहून जास्त प्रमाणामध्ये हे विटॅमिन्स ॲक्युमुलेट व्हायला लागलेले असतात आणि होतं काय तर यांची टॉक्सिसिटी वाढते. त्यामुळे कधीही तुम्ही कुठल्याही प्रकारचे विटॅमिन्स घेत असाल, कुठलेही अदर सप्लिमेंट्स, प्रोटीन्स काही घेत असाल, तर तुमच्या डॉक्टरकडे आधी हे व्हेरीफाय केलं पाहिजे की तुम्हाला किती क्वांटिटी गरजेची आहे की तुम्हाला गरजेचंच नाहीये. So be careful next time while taking this type of vitamins. Thank you.